ओम साईराम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बघायचं आहे पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसा करायचा. तर हे जे पॅटर्न आहेत ते मी कटिंग केलेले आहेत आणि 40 साईजचे प्रिन्सेस कट आहे मैत्रिणींनो. हे पेपर कटिंग केलेला व्हिडिओ मी या अगोदर सोडलेला आहे, म्हणजे 40 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग या अगोदरचा व्हिडिओच आहे. तर पॅटर्नवरून आपल्याला ब्लाऊज कटिंग कसा करतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे. तर मैत्रिणींनो, हे जर पॅटर्न तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला पॅटर्नची सर्व माहिती मिळून जाईल. तर आता आपण पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसा करायचा ते बघूया. तर मैत्रिणींनो, मला सर्वात आधी सांगायचं आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतात आणि तुम्हाला ते बघायला मिळतात. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे तर ब्लाऊज नाही, हा अस्तर आहे 80 सेंटीमीटर आणि ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. तर आता इथं आपल्याला बघायचे की मागील भागाची उंची कमी जास्त कशी करायची आणि फ्रंट साईडची पण. तर सर्वात आधी मी तुम्हाला मागील भागाची उंची कमी जास्त कशी करायची ते शिकवते. तर बघा, या ब्लाऊजची उंची आहे 14 प्लस 1 इंच 15 घेतलेली असते आपण. आता यामध्ये तुम्हाला आणखीन जर पाहिजे असेल, आता तुम्ही पॅटर्न घेतलेत आणि तुम्हाला पॅटर्नवरती उंची, तुम्हाला या पॅटर्नची उंची कमी पडते, तुम्हाला आणखीन 1 इंच जास्त आहे, म्हणजे तुमची 15 आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करून 16 घ्यायची. तर तुम्ही काय करायचं, 1 इंचाचं खालच्या साईडला असं मार्जिन करून घ्यायचं सरळ लाईनमध्ये आणि त्यावरती हा भाग ठेवायचा. तर बंद बाजूवरती हा मागील भाग ठेवायचा आपल्याला. तर बघू शकता असं व्यवस्थित ठेवायचा आणि सगळीकडून जसं आहे तसं आखून घ्यायचं. तर पाहू शकता तर बघा, आणि इथं पण काय करायचं, तुम्ही शोल्डर आखून घ्यायचं. आता इथं खूप जणींना काय होतं, गळा रुंदी आणि शोल्डर हे टाकतानाच खूप प्रॉब्लेम येतात. तर मैत्रिणींनो, शोल्डर आखून घेतलं आणि तुम्हाला इथं जर डीप गळा असेल तर गळा रुंदी हे बघा अशा पद्धतीने कमी करायची. जे की तुम्ही 2.5 घेता तिथं तुम्ही 2.25 घ्या किंवा 2 घ्या. डीप गळा असल्यावरती 8च्या पुढे गळा असल्यावरती 2.25, 2, 2 2.25 गळा रुंदी घ्या आणि तुमचा जेवढा गळा आहे तेवढा घ्या, त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्या आणि अशा पद्धतीने मागचा गळा आखून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बाकी सगळीकडे जसं आहे तसा पार्ट तुम्हाला काय करायचा आहे, आखून घ्यायचा आहे. म्हणजे खालच्या बाजूला बघा 1 इंच उंची आपल्याला एक्स्ट्रा मिळालेली आहे. आता शिवून तुमचा ब्लाऊज हा 15 उंचीचा होणार असतो. त्यामुळे तुम्हाला तयार 15 उंची ब्लाऊजची पाहिजे असेल तर 1 इंच उंची खालच्या बाजूला वाढवायची आहे. आता जर तुम्हाला यामध्ये पॅटर्नमध्ये उंची जास्त आहे बरं का, तर तुम्हाला याच्यामध्ये उंची तुमच्या ब्लाऊजची कमी आहे, तर कधी पण पॅटर्नवरून ब्लाऊज शिवायच्या अगोदर तुम्हाला उंची चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. तर काय करायचं, तुम्हाला याच्यामध्ये 1 इंच उंची कमी करायची आहे, म्हणजे तुमची 13 आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करून 14 इंच घ्यायची आणि याच्यावरती तर जास्त आहे 1 इंच, मग तुम्ही काय करायचं, हा भाग खालच्या साईडला सरकून ठेवायचा आणि जसा आहे तसा सगळीकडून आखून घ्यायचा. आणि शोल्डरचं पण मी आता सांगितलं त्याप्रमाणे शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आणि गळा रुंदी टाकून गळा आखून घ्यायचा. तर हा झाला आता आपला मागील भाग. तर लक्षात आलं तुमच्या उंची खाली सरकून ठेवायचा हा भाग, म्हणजे उंची पॅटर्नवरची मागील भागाची कमी होते. आता पुढच्या साईडचं बघूया आपण. तर पुढच्या साईडचे हे दोन भाग असतात बरोबर. तर या दोन भागाला आपल्याला उंची कुठे कमी आणि कुठे जास्त करायची ते आपण बघूयात. खूप जणांचे प्रश्न असतात. तर बघा खालच्या साईडला आपल्याला उंची इथं कमी जास्त करायची असते. तर आता हेच पॅटर्न मी काय करते कापडावरती ठेवून तुम्हाला दाखवते. फक्त खालच्या बाजूलाच बदल करायचा आहे उंचीमध्ये, बाकी कुठेही तुम्हाला बदल करायचा नाही. आता हा जो भाग आहे सगळीकडून जसा आहे तसा आखून घ्यायचा असतो आणि फक्त खालच्या बाजूला तुम्ही मागील भागामध्ये जसं वाढवलं त्याच पद्धतीने तुम्हाला इथं वाढवायचं आहे. जेवढं तुम्ही मागील भागामध्ये वाढवाल तेवढं, 1 इंच वाढवलं तर 1 इंच, अर्धा इंच वाढवलं तर अर्धा इंच. आणि कमी करायचं असेल तर बघा अशा पद्धतीने पेपर उचलायचा आणि इथं चॉकनी आखून घ्यायचं, म्हणजे तुमची उंची पण या भागाची इथे कमी होऊन जाईल. तर बाकीकडं कुठेही तुम्हाला काही करायचं नाही, फक्त उंचीमध्ये बदल करायचा आहे. लक्षात आलं. त्यानंतर प्रिन्स कटोरीचं बघूया आपण. तर बघा सगळीकडून जशी आहे तशी आपल्याला ही प्रिन्स कटोरी आखून घ्यायची असते आणि फक्त खालच्या बाजूलाच आपल्याला इथं उंची वाढवायची आहे. आणि कमी जर करायची असेल ब्लाऊजची उंची, जसं मागील भागामध्ये मागील भागाची करणार तसंच आपल्याला हे पुढच्या भागामध्ये खालच्या बाजूला इथे कमी करायची आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल मागील भागाची उंची कमी आणि जास्त कशी करायची आणि पुढील भागाची पण. तर आता आपण बघूया बाहीचं. कटोरीचे पॅटर्न असतील तर त्यामध्ये तुम्हाला फुल बाही मिळत असते. तर मैत्रिणींनो ही आहे प्रिन्सेस कटची. तर चला तर आता प्रिन्सेस कट असू द्या किंवा कटोरी असू द्या त्याच्यावरती उंची कमी जास्त कशी करायची ते आपण बघूया. तर मैत्रिणींनो इथं आहे 9.5 प्लस 1 इंच 10.5 उंची घेतलेली आणि आपल्याला काय करायचं आता 8 आणि त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी म्हणजे 9 इंचची ही बाही काढायची असते. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला जेवढी बाही पाहिजे तेवढं इथं चॉकनी आखून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ही बाही अशी सरकून ठेवायची. तर बघू शकता 8 प्लस 1 इंच घेतला आपण म्हणजे 9 इंचाची बाही अशा पद्धतीने आपण इथं ठेवली आहे आणि जशी आहे तशी सगळीकडून आपण काय करायचं चॉकने आखून घ्यायचं. तर बघा साईडने आपलं एक्स्ट्रा खालच्या साईडला म्हणजे दंडघेराच्या बाजूला आपली बाही एक्स्ट्रा निघेल म्हणजे कमी होईल. आणखीनच जर तुम्हाला कमी करायची असेल तर समजा आता 6 इंच तुमची बाही उंची आणि शिलाईसाठी तुम्हाला 1 इंच लागणार आहे ते घ्यायचे, म्हणजे आता आपली ही 7 इंच बाही उंची झाली बरं का. तर बघा टेपने असं आखून घ्यायचं अशी लाईन मारून घ्यायची पूर्ण आणि त्यावरती आपल्याला बाही सरकून ठेवायची. तर बघा हे पहा, अशा पद्धतीने मी बाही सरकून ठेवली आणि सगळीकडून चॉकने आखून घ्यायचं जसं आहे तसं आणि खालच्या साईडला भरपूर अशी बाही आपली एक्स्ट्रा निघालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीची उंचीसुद्धा कमी करू शकता, जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही असं खालच्या बाजूला ओढून घेऊ शकता, म्हणजे खाली ओढून ठेवू शकता. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला बाही उंची आणखीन वाढवायची असेल तर आता आपली ही बाही उंची होती 9.5 प्लस 1 इंच म्हणजे 10.5 होती. आता जर तुम्हाला 11 इंच बाही उंची पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शिलाईसाठी 1 इंच घ्यावं लागणार, बरोबर ना. तर मग 11 प्लस 1 इंच किती झालं 12. तर बघा अशा पद्धतीने चॉकनी इथं आखून घ्यायचं 12 इंचवरती. जर बाहीची उंची वाढवायची असेल तर हे सांगते मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने मी काय केलं, 12 इंचावरती टेपनी माप टाकून घेतलं आणि त्याच्यावरती मी बाही इथं ठेवलेली आहे. तर तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये म्हणजे सॉरी व्हिडिओमध्ये दिसत असेल की खालच्या साईडला बाहीची उंची आपल्याला एक्स्ट्रा मिळालेली आहे, म्हणजे बाही उंची भरपूर अशी इथं मिळालेली आहे. तर बाही उंची सुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल कशी वाढवायची आणि कशी कमी करायची, बरोबर. आता तुमच्या लक्षात आलं असेल की प्रिन्सेस कट पेपर पॅटर्नची ब्लाऊजची उंची कमी जास्त कशी करायची, तर बिनधास्त तुम्ही पॅटर्न ऑर्डर करू शकता. आता आपण हे कटिंग करूया. तर मैत्रिणींनो, 40 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं ना, इथे कमी उंची करायची ना जास्त करायची. आता हे पॅटर्न कापडावरती कसे ठेवायचे ते आपण इथे आता बघणार आहोत. तर बघा, ओपन बाजू जी आहे अस्तरची ती माझ्याकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. तर बंद बाजूवरतीच आपल्याला काय करायचंय, हा गळ्याचा भाग ठेवायचा आहे, मागील भाग. तर बघा अशा पद्धतीने हा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे पार्ट आपले जिथं बसतील, जिथं ॲडजस्ट होतील तिथं आपल्याला हे ठेवायचे आहेत. तर बघा, तर ही स्लीव आपली म्हणजेच बाही आपली इथं बसते, तर इथं आपण ही काढूया. एकदम सावकाश शिवण क्लास आहे. तर बाकीचे दोन राहिलेले बघा, हा भाग जो आहे तो आपला इथे काढूया आणि जिथे एक्स्ट्रा जास्त कपडा उरलेला आहे तिथे आपण हा भाग काढूया. तर जसा ॲडजस्ट होईल तसं आपल्याला हे पार्ट ठेवायचे आहेत. आणि आता तुम्हाला लक्षात आलं असेल की ब्लाऊजवरती हे पार्ट कसे ठेवायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, प्रिन्सेस कटचे पार्ट ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर आता जसे ठेवले तसे आपण काय करूया, चॉकनी आखून घेऊया. तर सावकाश आखून घ्यायचे. ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी म्हणजे असं ब्लाऊज सरकला तरी काही फरक पडत नाही, पण जर नवीन असाल मैत्रिणींनो, जरा जरी इकडे ब्लाऊज इकडे तिकडे सरकला तर तो लगेच चुकला जातो. तर हे कॉटनचा कपडा आहे, एकदम भारीतला अस्तर आहे, त्याच्यामुळे एकदम असं बसलेलं आहे घडी घालून. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो, कटिंग करतो, सुळसुळीत कपडा असतो आपला साडीवरचा ब्लाऊज पीस, तो एवढा असं इकडे तिकडे सरकतो ना, त्यावेळेस खूप चुका होतात. त्यामुळे असं अस्तर वापरायचं आणि अस्तर एकदम परफेक्ट कटिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही एक्स्ट्राचा सुळसुळीत जेवढा कपडा असतो तो साईडने एक्स्ट्रा ठेवला तरी चालेल. आता मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बघा चॉकनी जसं आपण पार्ट ठेवले होते तसेच आपण चॉकनी आखून घेतले आणि त्यानंतर तुमच्यासमोरच हे कटिंग केले. तर खूप सुंदर आपली बाहीसुद्धा कटिंग झाली आणि हा आहे आपला मागील भाग. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पूर्ण आपला अस्तरचा जो आहे ब्लाऊज तो कटिंग झालेला आहे. आता आपण मेन फॅब्रिक घेऊया. तर डोला सिल्कमधला हा ब्लाऊज पीस आहे मैत्रिणींनो आणि पाठीमागील आणि पुढील सेमच वर्क म्हणजे प्रिंट डिझाईन आलेला आहे. तर बघू शकता एका साईडचं मी काय करणार आहे, मागील भागाला घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा पार्ट ठेवलेला आहे, गळा कटिंग केलेला नाही आहे मागील भागाचा आणि एका साईडचं जे आहे ते आपल्याला थोडंसं कमी पडत आहे, तर तिथे आपण जॉईंट द्यायचा असतो आणि जॉईंट दिला तरी तो काय दिसून येत नाही, तो आपला फिटिंगमध्ये साईडला जात असतो. तर अगदी 1 ते 1.5 इंचाचा जॉईंट आहे तो फिटिंगमध्ये जाणारच आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा मागील भाग ठेवलाय आणि घडी घालून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हा आपला मागील भाग इथे कटिंग झालेला आहे. तर पहा ज्यावेळेस तुम्ही कटिंग करताना त्यावेळेस जर अशा पद्धतीने ठेवलं तरी पण तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त कोणत्या साईडला कमी पडते. तर मी जर डायरेक्ट काढला असता अशा पद्धतीने म्हणजे एकावर एक घडी घालून हे डिझाईन, तर मग मैत्रिणींनो दोन्ही साईडला जॉईंट द्यावे लागले असते. म्हणून मी काय केलं, ओपन केलं सिंगलवरती व्यवस्थित असा मागील भाग ठेवला आणि तो एका बाजूला जॉईंट देण्यासारखा काढला. तर खूप जागावरती आपला टेलर लोकांना आहे ना छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तिथे खूप डोकं लावून हे काम करावं लागतं. त्यानंतर बघा हा प्रिन्सचा आपला समोरचा भाग आहे तो मी डिझाईनमध्ये घेतलेला आहे आणि जो प्रिन्स कटोरीचा भाग आहे तो आपला इथे काय बसणार नाही, तो मी प्लेनवरती काढूया पुढे आणि काढणारच आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं, इथे स्लीव काढायची आहे. तर स्लीवसुद्धा प्रिंटमध्ये म्हणजे डिझाईनमध्ये आलेली आहे. आता डिझाईनला पण आपल्याला इथं जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण ज्यावेळेस अशी डिझाईन येते ब्लाऊजला त्यावेळेस आपल्याला एकदम परफेक्ट अशी डिझाईन येत नसते, कमी होईल किंवा जास्त तरी होईल. अशा पद्धतीने ब्लाऊजला रेडीमेड ब्लाऊजला डिझाईन आलं तर हे असे प्रॉब्लेम येतात. त्यावेळी इथे टेलर लोकांना खूप म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते जॉईंट देण्यासाठी. तर बघू शकता एकदम सेंटरवरती आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्हचं सेंटर ठेवायचं आहे आणि ठेवताना दोन्ही स्लीव्ज मी एकावरती एक ठेवलेले आहेत बरं का, जर आपण इकडे तिकडे सरकून दिले नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर. आणि एकदम सेंटरवरती मी काय केले, बाहीचा सेंटर ठेवला आहे आणि एका साईडला जॉईंट आहे, तर तो मी पुढे स्टिचिंग करताना जॉईंट देणार आहे. तुम्हाला सुद्धा ज्यावेळेस तुम्ही हे असे ब्लाऊज शिवता त्यावेळेस तुम्हाला अशी मेहनत घ्यावीच लागते. तर बाही कटिंग झालेली आहे आणि एका साईडला जे कमी पडले मैत्रिणींनो ते मी पुढे स्टिचिंगमध्ये जॉईन केल्यानंतर परफेक्ट असं होणार आहे. आता बाकी आहे आपलं प्रिन्स कटोरी. तर मैत्रिणींनो आता इथे प्रिन्स कटोरीला तर कपडा कमी पडला बरोबर, तर इथे पण आपल्याला फिटिंगच्या बाजूला इथे थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे पार्ट ठेवलेत बघा, दोन काढायचे असतात आपल्याला. तर अशी डबल घडी घालून घेतलेली आहे आणि जे एक्स्ट्रा कपडा होता मध्ये मध्ये येत असतो तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा असतो, जास्त कटिंग करायचं नाही बरं का. आणि हा जो प्रिन्स कटोरीचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा, म्हणजे फिटिंगच्या बाजूला जो भाग जाईल तिकडे एक्स्ट्राचा कपड्याचा जॉईंट दिला तरी तो आपला झाकला जातो, फिटिंगमध्ये जातो, सरळ बाजूला तो आपला दिसत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण काय करायचं असतं, हे कटिंग करायचं असतं. आता बघा बाहीला जॉईंट द्यायचा आहे, मागील भागाला जॉईंट द्यायचा आहे आणि प्रिन्स कटोरी जी आता तुम्हाला समोर दिसते त्याला पण जॉईंट द्यायचा आहे. म्हणजे बघा टिचिंग करताना ह्या ब्लाऊजला किती वेळ जाणार आहे. कसं असतं माहिती का, ज्यावेळेस रेडीमेड ब्लाऊजला असं वर्क येतं ना त्यावेळेस खूप खूप म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते. असू द्यात, चला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.